झटपट होणाऱ्या वरण चिखल्या. यासाठी मी तुरीची डाळ, हळद आणि हिंग टाकून 4 ते 5 शिट्ट्यांवर छान शिजवून घेतली आहे. कणकेमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊन माऊ अशी कणिक चिखल्यांसाठी लावून घ्यायची आहे. फोडणीसाठी आपल्याला लसूण, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो लागणार आहे. वरण छान शिजल्यानंतर त्याला घोटून घ्यायचं आहे. यानंतर तेलाची फोडणी देऊन त्याच्यात मोहरी, जिरं, लसूण, कढीपत्ता, कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान सोनेरी झाल्यानंतर टोमॅटो टाकून द्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्यात हळद, चटणी आणि गरम मसाला तुमच्या आवडीनुसार टाका. यानंतर आपलं शिजवलेलं वरण त्यात टाकून देऊया. चवीनुसार मीठ टाकून देऊन चिखल्या अशा पद्धतीने खाली पाटाला तेल लावून लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही जाड बारीक तुमच्या आवडीनुसार करू शकतात. चिखल्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. आपल्या चिखल्या तयार आहेत. छान तूप टाकून खा आणि कमेंटमध्ये येऊन मला नक्की सांगा. Please like and subscribe my channel.